नमस्कार, Yash Computer Khanapur या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक नवीन विषयावरती बोलणार आहे, तर तो विषय आहे पीक विमा. तर आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी म्हणजे पन्नास टक्केपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे. तर ती पेरणी केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक पीक विमा शासनानं उपलब्ध करून दिला आहे. तर तो पीक विमा म्हणजे काय, जर आपल्या पिकाचं जर पावसामुळे किंवा इतर रोगामुळे किंवा आपत्तीजनक नैसर्गिक आपत्तीमुळे जर नुकसान झालं तर त्या नुकसानीला सरकार काय करतं, नुकसान भरपाई म्हणजेच विमा देते. म्हणजे जशाप्रमाणे आपण काय करतो, गाडीचा विमा काढतो इन्शुरन्स, तर तो गाडी कुठं ॲक्सिडेंट वगैरे झाला तर त्यासाठी आपल्याला काय केलं जातं, त्या विमाच्या कंपन्या काय करतात, त्या गाडीचा सगळा जेवढा खर्च झालेला आहे तो सगळा त्या शोरूमला देतात. तशाच प्रकारचे ही स्कीम आहे. ही स्कीम म्हणजे काय, तर त्या स्कीमबद्दल, पीक विमाबद्दल आपण सर्व डिटेल्स माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला तर बघूया. त्यासाठी आपण यामध्ये गुगलमध्ये सर्च करायचं आहे नवीन नोकरी. नवीन नोकरी सर्च केल्यानंतर अशा प्रकारची आपली वेबसाईट दिसेल. ही वेबसाईट आपल्याला तीन भाषांमध्ये उपलब्ध आहे बघा. पहिले आहे इंग्लिश आहे, त्यानंतर मराठी आहे आणि हिंदी आहे. अशा तीन भाषांमध्ये ही वेबसाईट आपल्याला उत्पन्न आहे, तुम्ही चेक करून बघू शकता. त्यानंतर आपण आता बघणार आहे पीक विम्याच्या संदर्भातील सर्व डिटेल्स. बघा या ठिकाणी आपण या वेबसाईटवरती पीक विम्याची सर्व माहिती आपण दिलेली आहे. त्याची लास्ट तारीख आहे तीन सात दोन हजार पंचवीस. चला तर बघूया आपण. आता बघा, पीक विमा हा खरीप पीक विमा आहे. पीक विम्याचे दोन प्रकार आहेत, एक खरीप आणि एक रब्बी. तर त्या रब्बी पीक विमा कधी असतो, जी दुसरी पेरणी असते त्याला रब्बी पीक विमा म्हणतात आणि जी पहिली पेरणी असते जून जुलैला तर त्याला खरीप पीक विमा म्हणतात. आता त्या पीक विम्यासंदर्भातील मुख्य उद्दिष्टे किंवा वैशिष्ट्ये त्या पीक विम्याची काय आहेत, तर पहिलं वैशिष्ट्य आहे नैसर्गिक आपत्तीमुळे जे नुकसान झालेलं असतं त्यांना काय केलं जातं, विमा संरक्षण दिलं जातं. आता तुम्ही म्हणाल की स्वतःच काहीतरी नुकसान कराल आणि काय होईल की तुम्हाला पीक विमा मिळेल, तसं होणार नाही, असं कोणीही करू नका. तर आर्थिक स्थैर्य राखण्यासाठी शेतकऱ्यांना ही मदत दिली जाते. तिसरं आहे वैशिष्ट्य, आधुनिक शेतीसाठी प्रोत्साहन या योजनेमार्फत होत आहे. आणि चौथा आहे स्वयंघोषित व कर्जदार शेतकरी दोघेही हे या पीक विमा भरू शकतात. आता पीक विम्याला रक्कम आपल्याला किती भरावी लागते, तर हेक्टरी आपल्याला समजा एक पाच लाखाचं उत्पन्न घ्यायचं आहे, हे सॉरी पाच लाखाचा विमा आहे, तर त्या पाच लाखावरती दोन टक्के रक्कम आपल्याला त्या विमा कंपनीला द्यावी लागते खरीप हंगामामध्ये. रब्बी हंगामामध्ये दीड टक्के रक्कम द्यावी लागते आणि नगदी पिकावरती पाच टक्के, म्हणजे जी बागायती पिकं असतात त्यांना पाच टक्के रक्कम आपल्याला भरावी लागते. म्हणजे काय, तर समजा एक लाखाला दोन टक्के अशी दोन हजार रुपये, म्हणजे पाच लाखाला दहा हजार रुपये अशा प्रकारे तुम्हाला ही रक्कम भरावी लागेल. दोन टक्के रक्कम, जितका पीक विमा होईल त्याच्यात दोन टक्के रक्कम आपल्याला ती भरावी लागेल. अशा प्रकारे रक्कम आपल्याला विमा कंपनीला भरावी लागते. आता पात्रता त्याची काय काय, कोण पीक विमा भरू शकतो? कर्ज घेतलेले शेतकरी व न घेतलेले शेतकरी दोन्हीही या योजनेमध्ये पात्र आहेत. त्यानंतर आधुनिक सॉरी अधिसूचित तालुके पिके धन, तुरी, सोयाबीन, कापूस, कांदा व गहू इत्यादी पिकांसाठी काय आहे आहे. आता प्रत्येक तालुक्यानुसार पिके वेगवेगळे येतात, तर त्यासाठी फार्मर I D compulsory आहे. बघा, तुमचा जर फार्मर I D नसेल तर तुम्ही पीक विमा भरू शकत नाही. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एक पीक पाणी तुमचं लावलेलं असावं, म्हणजे तुम्ही जे पेरलेलं आहे ते शेतामध्ये जाऊन पीक पाणी हे जे ऍप्लिकेशन आहे त्याच्यामार्फत आपल्या त्या शेतामध्ये काय पीक पाणी लावलेलं आहे हे तुम्ही तिथं करणं गरजेचं आहे. तर त्याशिवाय तुम्हाला तो काय करता येणार नाही, फॉर्म भरता येणार नाही. त्यानंतर आहे नुकसान भरपाईचं सूत्र कसं असतं, म्हणजे नुकसान भरपाई तुम्हाला कशी दिली जाते. तर बघा, उंबरठा उत्पन्न म्हणजे काय, जे घसरलेलं उत्पन्न आहे, जे तुमचं हे झाल्यानंतर नुकसान झाल्यानंतरचं उत्पन्न आहे त्यातून प्रत्यक्ष उत्पन्न वजा केलं जातं आणि जी रक्कम येईल त्याला काय केलं जातं, त्या उत्पन्नातून विमा संरक्षित रक्कम काय केली जाते, गुणुले केली जाते. जे घसरलेली काय आहे उत्पन्न आहे त्याला विमा कंपनीच्या रकमेनं गुणोत्तर केलं जातं आणि त्याला भागिले या करून नुकसान भरपाई तुम्हाला मिळते. अशा प्रकारचं सूत्र आहे. सोयाबीन, भात व गहू यासाठी पन्नास टक्के क्षेत्रीय प्रयोग व पन्नास टक्के तांत्रिक ड्रोनचा वापर करून आधारित गणना केली जाते. क्षेत्रीय प्रयोग म्हणजे काय, एक विमा कंपनीचा अधिकारी त्या ठिकाणी येतो शेतामध्ये, त्या ठिकाणी काय करतो, तुमचं उत्पन्नाचा किती टक्के भाग गेलेला आहे म्हणजे नुकसान झालेलं आहे तो चेक करतो आणि क्षेत्रीय तांत्रिक ड्रोनद्वारे म्हणजे ड्रोन किंवा सेन्सरद्वारे सोडलं जातं आणि या तालुक्यात किती नुकसान झालं हे चेक केलं जातं. अशा प्रकारे हे नुकसानीचं गुणोत्तर आहे. त्यानंतर विमा कंपनी कुठली आहे, ए I C आणि I C I C I लोंबोर्ड ही दोन कंपन्या काय केल्या जातात, या विमा कंपन्या आहेत, याच्याद्वारे विमा तुम्हाला दिला जातो. आता महत्वाच्या अटी काय काय आहेत? पीक पाणी आवश्यक आहे, म्हणजे पीक पाणी नोंद नसेल तर तुम्हाला पीक विमा भरता येणार नाही. बोगस फसवणूक अर्ज करणाऱ्यावर कारवाई केली जाईल, काळ्या यादीत समावेश केला जाईल. म्हणजे ज्यांनी पेरलंच नाही आणि काय केलंय, विमा भरलाय, तर त्यांच्यासाठी सुद्धा यासाठी कारवाई केली जाईल. नुकसान भरपाई थेट बँकेच्या खात्यामध्ये तुमच्या जमा होईल. ऑनलाईन अर्ज कुठे कुठे तुम्ही भरू शकता, बँकेमध्ये भरू शकता, सी एस सी मध्ये किंवा विमा प्रतिनिधी जो असेल त्या ठिकाणी तुम्ही तो फॉर्म भरू शकता. अर्ज यशस्वी झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अर्ज भरल्यानंतर अर्जाची माहिती तुम्हाला एस एम एस द्वारे मिळवतील. म्हणजे अर्ज काय झाला, रिजेक्ट झाला, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आलं तर तुम्हाला त्या ठिकाणी एस एम एस द्वारे तुम्हाला कळवलं जाईल. त्यानंतर नंतर काय आहे, जी ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरलेला आहे तिथेच जाऊन पुन्हा कागदपत्रे द्यावी लागतात. समजा तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला, रिजेक्ट झाल्यानंतर काय करायला लागतं की तुम्हाला जो फॉर्म आहे तो जिथं तुम्ही फॉर्म भरलाय त्याच नेट कॅफेमध्ये, त्याच सी एस सी केंद्रावरती जाऊन तुम्हाला तो फॉर्मची कागदपत्रे डबल अपलोड करावी लागतात. आता भरतीचे शेवटच्या तारखा काय आहेत विम्याच्या, तर पहिला आहे खरीप पीक विमाची शेवटची तारीख आहे एकतीस सात, एकतीस जुलैपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि रब्बी पीक विम्याची तारीख आहे तीस अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही हे फॉर्म भरू शकता रब्बीचे. आणि खरीपचे किती आहे, एकतीस जुलैपर्यंत. तर अशा प्रकारे तुम्हाला ऑनलाईन अर्जाची लिंक दिलेली आहे. या ठिकाणी जी आर पण तुम्हाला पीक विम्याचा दिलेला आहे. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय काय लागतात बघा, सात बारा खाते उतारा, जमिनीचे दस्तावेज, बँक पासबुक किंवा खाते नंबर, हे बँक पासबुक तुम्ही ओरिजिनल घेऊन जावा. त्यानंतर आधार कार्ड आहे आणि ॲग्रीस्टॅक I D म्हणजेच फार्मर I D आणि मोबाईल क्रमांक, त्यानंतर ई पाणी केलेलं केलेलं असावं आणि कर्ज घेतलेलं असल्या त्याची कर्जाची माहिती या ठिकाणी तुम्हाला द्यावी लागणार आहे. तर अशाच प्रकारे ही तुम्हाला माहिती आहे. जर तुमच्याजवळ कोण शेतकरी असतील तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या, म्हणजे त्यांना काय होईल, सर्व पीक पिकाचा जो विमा आहे त्याची माहिती तुम्हाला सर्वांना शेतकऱ्यांना मिळेल. अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी Yash Computer Khanapur या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.